पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करताय. आत्ताच थोड्या वेळी या राज्याचे महान नेते आदरणीय श्रीमंत रामराजे साहेब यांची पत्रकार परिषद झाली. बरेचसे त्यांनी आरोप या ठिकाणी केले आणि त्या आरोपाच्या संदर्भात उत्तर देणं मला क्रमप्राप्त आहे, त्यामुळे मी ही पत्रकार परिषद आपल्याला बोलवलं आहे. आपल्याला अचानक त्रास दिल्या याबद्दल मी सगळ्या पत्रकार बंधूंची क्षमा मागतो आणि आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप त्यांनी केले त्याचं खंडन करण्यासाठी मी आपल्याला बोलवलं आहे. आपल्या विषय त्या त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर आपल्या जर काही शंका असतील तर कृपया विचारा, मग मी बोलतो.
दादा, त्यांनी दहशतीबाबत एक सांगितलं की आपली प्रशासकीय दहशत आहे किंवा म्हणजे मध्यंतरी दोन महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेचा उल्लेख त्यांनी केला, तर त्याबद्दल दादा काय सांगाल? दहशतीचा मुद्दा त्यांनी वारंवार यंदाच्या प्रचारात वापरला.
आता दहशतीचा मुद्दा हे गेले कुठेही माझ्यावर टीका करायला संधी त्यांना मिळत नाही. दहशत अशी असते की जी दिसत नाही. टीका करणाऱ्याला टीका करू शकता, पण खऱ्या अर्थाने फलटणची फलटणमध्ये कुणाची दहशत आहे मला पत्रकार बंधूंना तर फार चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मला काय वेगळे नव्याने सांगायची आवश्यकता नाही. जर माझी दहशत असती तर दोन महिन्यापूर्वी हे माझ्या दोन्ही तिन्ही बंधू माझ्या मागं लागले होते की आम्हाला मनोमिलन करा, आम्हाला तुमच्याकडे घ्या. आणि मला आज जाहीर खुलासा करायचा आहे की मुंबईमध्ये आले, आमच्या पाया पडले असं काही झालं नाही. एक प्र पक्षाच्या मध्ये एक प्राथमिक भाग होता. मागं लोकसभेच्या वेळेस अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी ती बैठक बोलवली होती. कोण कोणाच्या पाया पडलं नाही, देवेंद्रजींच्याच कोण पाया पडलं हे अजितदादांना जाऊन विचारा आणि आम्ही फलटणला जाऊन खासदार महोदयांचा प्रचार करू असा खोटा शब्द त्या ठिकाणी कोणी दिला. या उलट जयकुमार गोरे साहेबांनी तिथं देवेंद्रजींच्या देखत त्यांना झापलं की हे कसे महिलांचा वापर करून खोटी कटकारस्थान करतात आणि लोकसभेचा निवडणूक असताना सुद्धा त्यांना त्यांची पापं त्यांची कशी केली, काय केली हे मुख्यमंत्री महोदयांना त्यांना निदर्शनात आणून दिलं. मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी शांत होतो, मी कुठल्याही प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली नाहीत. पण जर का ह्यांच्या पाया पडायचं होतं तर मी मोहिते पाटलांच्या बंगल्यावर मतं मागायला पण नाही गेलो, तर ह्यांच्या पाया ह्यांच्या कशासाठी पाया पडू? कारण त्याच्या मागच्या लोकसभेला सुद्धा मला फलटणमधून मताधिक्य मिळालं होतं. या उलट दोन महिन्यापूर्वी हेच आपल्या मागं लागले होते की मनोमिलन करा, पत्रकारांनाच म्हटले होते आमची तयारी तुमचे त्या दुसऱ्या मनाला विचारा. त्यांच्या बंधू बंधूंना माझ्याकडे पाठवलं होतं. दोन वेळा बंधू माझ्याकडे येऊन त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला सगळं संपवायचे, तुम्ही आम्हाला काही जिल्हा परिषदेच्या काही नगरपालिकेच्या जागा द्या. मग मला सांगा, दहशत दोन महिन्यापूर्वी नव्हती.
आणि आत्ता दहशत आली. हे सोयीस्करपणे दहशतीचा उल्लेख करतात. दहशत असती तर विधानसभेला आमदार महोदय हे फलटण शहरामधनं जवळपास चौऱ्याहत्तर टक्के मतदान घेऊन निवडून आले नसते, किंवा लोकसभेला मला फलटण शहराने शहात्तर टक्के चोवीसच टक्के रामराजेंच्या उमेदवाराला मतं दिली, शहात्तर टक्के फलटण शहराच्या लोकांनी मला मतं दिली नसती. दहशत खऱ्या अर्थाने सर्व गुंड, सर्व तडीपार मोठ्या प्रमाणावर त्यांनी गेली. काही तडीपारांना, काही गुंडांना आज सुद्धा त्यांनी तिकीट दिले, ज्यांच्यावर मर्डरचे चार्जेस आहेत, तडीपाराचे चार्जेस आहेत, अशा लोकांना त्यांनी तिकीट दिली. वॉर्ड क्रमांक चारमध्ये जाऊन बघितलं, अनेक वॉर्डामध्ये, अगदी मलठणमधल्या बघितलं त्या तिन्ही उमेदवार त्यांचे त्याच्यावर प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेले कुठल्या गुन्ह्या उमेदवारावर गुन्हे दाखल आहेत ते सांगावं.
दादा, अजून एक आपल्यावर त्यांनी आरोप असा केलाय, वारंवार त्यांनी प्रचार सभेत पण सांगितलं आणि आज पत्रकार परिषदेमध्ये पण स्पष्ट केलं, दोन हजार बावीस साली तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी प्रयत्न केला, म्हणजे तेव्हा ते सभापती होते आणि सभापती होते म्हणून त्यांचं सगळं ते रजिस्टर होतं गाडीचं वगैरे, त्यामुळे ते वाचले असं.
रामराजेंना कल्पोकल्पित आरोप करण्याची सवय आहे. कुठली खंडणी, कुठलं प्रकरण हे रामराजेंचं रामराजेंनाच माहिती आहे. पण मी आत्तापर्यंत अशी कुठलीही निगेटिव्ह कामं किंवा कोणाला अडकवा, कोणाला यात घाला आणि अशा प्रकारची कुठली कामं केली. मला जर अडकवायचं होतं तर अनेक प्रकरणं माझ्याकडे होती. या ठिकाणी अनेक त्यांच्या मुलांनी नंदकुमार भोईटे यांच्या शेजारी खोटा सातबारा तयार केला आणि नगरपालिकेमध्ये सॉरी रेकॉर्डला त्याची कच्ची नोंद करून तहसीलदार महोदयांकडे त्याचा अर्ज दिला. माझ्यावर एवढे गुन्हे त्यांनी दाखल केले, मी केला असताना त्यांच्यामध्ये गुन्हा फसवणुकीचा चारशे वीस सरळ सरकारची फसवणूक होती. आम्ही आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल नाही केला किंवा आम्ही निगेटिव्ह भूमिका नाही घेतली. हायकोर्टामध्ये रामराजेंना लवासा प्रकरणामध्ये रामराजेंना आणि सगळ्या प्रकरणात दोषी धरले गेले की लवासा प्रकरणात खाजगी जमिनी यांनी सरकारी जमिनी यांनी खाजगी माल विकासकांच्या गळ्यात घातल्यात, वेगवेगळ्या ट्रस्टच्या गळ्यात घातल्यात आणि त्याच्यावर आता सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. आम्हाला माहिती नाही असं वाटतं का माझ्याकडे सगळं कागदपत्र आहे ते ह्या. आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस रामराजेंच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली त्यावेळेस त्यांनी लवासाच्या जमीन हे खाजगी लोकांना दिलेल्या आहेत. शासनाच्या जमिनी खाजगी लोकांना देणारे हे काय सांगतात की आम्ही सुसंस्कृत आहे. फलटणमध्ये एक सुद्धा जमीन यांनी ठेवली नाही. फलटणमधलं गोळीबार मैदान गेलं, नारळी बाग गेली, अनेक प्रायव्हेट चौसष्टचा गेला, सरकारी भूखंड उलटे जे आहेत ते स्वतःच्या पोराच्या नावावर खोटं करत हो. मला या ठिकाणी आश्चर्य वाटते की अशा प्रकारचे आरोप रामराजे करू शकतात.
आणि जर कुणाला लवासा प्रकरणामधली कागदपत्र बघायची, कागदपत्र बघू इकडे ते, हे सगळी कागदपत्र लवासा प्रकरणात जे आज कोकाट्यांना शिक्षा दोन वर्षाची झाली ती तीच रामराजेंना लागणार आहे. रामराजेंची सगळी आदर्शची फाईल माझ्याकडे आहे, आदर्शच्या घोटाळा सगळ्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे. एक त्याच त्याच केसचा प्रेसिडेंट वापरून जर को कोण न्यायालयामध्ये गेलं तर रामराजे जेलमध्ये असतील, पण आम्हाला रामराजे साहेब तुम्हाला जेलमध्ये बसवायची गरज नाही आहे. ह्या तुमच्या अध्यक्षतेखाली झालेले सगळे कृष्णा महामंडळाचे ठराव आहे, त्याच्यामध्ये तुमचे जमिनी दिल्यात तुम्ही खाजगी विकासाला, ही याची इतंभूत माहिती आमच्याकडे आहे. मी याच्या विरुद्ध याच्याबरोबर तुम्हाला आशीर्वादची फाईल दाखवतो. आशीर्वादची फाईल त्यांनी गायब केली होती, त्यांना वाटलं सगळे वेडच आहेत. तर ही आशीर्वाद कोऑपरेटिव्ह सोसायटीची फाईल आहे, याच्यामध्ये रामराजे साहेबांच्या सह्या आहेत, त्यांचं ॲफिडेविटची कॉपी काढलेली आहे, सर्व आहे. ही आशीर्वाद सोसायटीची फाईल आहे, तुम्ही कोणाला पाहिजे असेल त्यांनी त्याच्यामध्ये बघा. हे फॉर्म रजिस्ट्रेशनचा फॉर्म मी कधीच बोलत नाही, आमच्याकडे सगळे फॉर्म थर्टी टू आहे, कसा तहसीलदारचा बोगस दाखला घेतला, सगळं याच्यामध्ये. ही आशीर्वादची फाईल आहे. म्हणजे भ्रष्टाचार कोण करतं? आज रामराजेंनी पाच लाखापेक्षा जास्त कमी उत्पन्न दाखवलं आणि तिथं फ्लॅट घेतला. शिक्षा कोकाट्यांप्रमाणे यांना दोन वर्षाची शिक्षा व्हायला पाहिजे का नाही? ही ही लवासाची कागदपत्र आहेत सगळे. आणि हे आशीर्वादचे बायलॉजपासून त्यांच्या सह्या सगळ्या मीटिंग्स डेट हे सगळं आमच्यापाशी उपलब्ध आहे. आणि कशा पद्धतीने शासनाची फसवणूक केली हे तर रेकॉर्डला आहे, हे कोण टाळू शकत नाही. मला आपल्याला सांगायचं आहे की भ्रष्टाचार कोणी केला? या ठिकाणी <clears throat> Krishna महामंडळाचे ते मंत्री असताना त्यांनी एक सांकेतिक नंबर नावाचा प्रकार काढला होता की दोन टक्के तीन टक्के दिल्याशिवाय त्याच्यावर टेंडरवर सहीच व्हायची नाही. आ त्या कॉन्ट्रॅक्टरची मुलाखत आहे माझ्याकडे, कुणी किती पैसे दिले, ती सुद्धा पाहिजे असेल तर संध्याकाळी पाहिजे तर लावता येईल. या ठिकाणी रामराजांनी ते भ्रष्टाचारावर बोलूच नाही. तुम्ही पुण्यात शिकवा शिकवायला होता, एक जण इथं हॉटेल चालवत होतं, एक जण ढाबा चालवत होतं. तुमच्या उंची किती आणि तुम्ही किती लोकांचे जमिनी आपल्या शेरीची वाडी अख्खं गाव यांनी गिळंकृत केलं मंत्री झाल्यानंतर, खोटे सातबारे तयार केले. नागेश्वर ट्रस्टचे या ठिकाणी या ठिकाणी सातबारे लोकांची जमिनी गिळंकृत केल्या. विमानतळ या ठिकाणी त्यांनी गिळण्याचा प्रयत्न केला, खोटी कागदपत्र विमानतळ, हे सगळे पुराव्यानिशी माया या ठिकाणी माझ्याकडे आहे. मला <clears throat> सांगायचंय, भ्रष्टाचाराचा त्यांनी त्याच्यावर उद्या बोलताना सगुणा माता कन्स्ट्रक्शन कोण घेतो, सगळी कामं यांच्या आईची सगुणा माता, बहुतांशी बिलं ही कागदावर निघाली, बहुतांशी रस्ते या ठिकाणी कागदावर निघाले.
एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या टेंडरमध्ये माझं व्हिडिओ मुलाखत आहे, ते काढून कुणीही बघावे की आम्ही हाताने नुसता रस्ता टोकरला होता. तुम्ही पत्रकार होता, गंधवार्ता होतं, स्थैर्य होतं, मला हाताने नुसतं केलं तरी सिमेंट निघत होतं. एकशे अठ्ठावीस कोटीमध्ये कोणी भ्रष्टाचार केला? अनेक विषय याच्या ठिकाणी आणि पत्रकारांना याच्या कॉपीज पाहिजे तर कॉपीज उपलब्ध आहेत. साधारण चारशे पाचशे हा पा पानं आहेत ही आणि लवासापासून आशीर्वादपर्यंत सगळी कागदपत्र. रामराजे वाटतं मांजर दूध पितं म्हणजे डोळे झाकतं म्हणजे सगळे कुणाला वाटत नाही, पण त्यांचा आशीर्वाद मधली फाईल, सांकेतिक स्थळा सांकेतिक त्यांनी कोड नंबर काढला होता. अनेक विषय मला या या ठिकाणी सांगायचे. त्यांचे एक बंधू अनेक अनेकांना प्लॉट त्या ठिकाणी विकतायत. गहू घोटाळा कोणी केला हे फलटणला माहिती आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीत तर तुम्हाला बोलायचा अधिकारच नाही. जो उमेदवार आता अनिकेत नगराध्यक्षाला उभा आहे त्याला काल संशयित आणि सातबारा दाखवला, त्याचा अर्ज दाखवला असेल त्यांना आणि नसेल केला अर्ज तर येऊ समोर दोन तासांनी समोर समोर मुलाखत घेऊ. मला काय त्याच्या विषयावर बोलायचं नाही. आणि तरीही रामराजे साहेब आम्ही तुम्हाला काय हे अनेक वर्ष माझ्याकडे पडलेले, अनेक तुम्हाला आम्हाला जेलमध्ये बसवायची इच्छा नाही आहे. तुम्हाला तुमचं वय झालेलं आहे, तुम्हाला तुमच्या मुलाला सत्तेवर बसवायची जी हवे, कदाचित तुम्ही चांगला उमेदवार दिला असता, सज्जन उमेदवार दिला असता तर लोकांनी स्वीकारलं असतं तुमच्या मुलाला. तुमच्या मुलाला काहीच घेणं देणं नाही आहे फलटणशी, राहायला कधी इथं नाही आहे, लोकांच्या सुखदुःखात नाही, करोनात नाही, डेंग्यूमध्ये नाही, अनेक गोष्टीला तुमचा मुलगा या ठिकाणी उपस्थित नाही. आणि मा अमक्या तमक्याचा मी मुलगा म्हणून जर नगराध्यक्ष पदाला उभं राहत असतील आणि कर्तबगारी शून्य असेल, लोकांच्या स्वीकृती नाही, लोकांशी देणं घेणं नाही, कशी लोक स्वीकारतील? आता त्यांनी सांगितलं की संपदा मुंडे यांच्या प्रकरणामध्ये त्यांनी तक्रार दाखल केली होती. ही मला सगळ्यांना विनंती आहे की हे संपदाताईंचं जे हायलाईट केलेलं आहे ते स्टेटमेंट जर आपण सगळ्यांनी वाचा, याच्यामध्ये फक्त त्या चौकशीच्या दरम्यान त्यांनी एवढंच दिलं होतं की खासदार महोदयांना त्यांच्या पी ए मार्फत माहिती दिलेली आहे की मी पोलिसांच्या बाबतीत कुठलंही चुकीचं वागलेलं नाही आणि अशी हमी दिलेली आहे. डिजिटली मी तुम्हाला करून देतो, तुम्ही टाका ग्रुपवर. रामराजेने जर खो रामराजे खोटं बोलतायत, जर संपदाताईंनी तक्रार केली असेल, ह्या सहा महिन्यापूर्वी मी खासदारही नाही आहे, पण कुठल्याही खासदारावर तक्रार केली असेल, पी ओ तक्रार केली असेल तर दोन तासात समोर घेऊ, समोरासमोर बोलायची तयारी नाही. तर रामराजे साहेब आपण खोटारडे हे मान्य करा. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केलं की याच्यामध्ये दुरान्वयी संबंध नाही. त्यांच्या चौक संपदाताईच्यावर चौकशी नेमली होती, त्या चौकशीत त्यांनी असं सांगितलं होतं की पोलिसांनी जे त्यांच्यावर आरोप केले ते खोटे, याची माहिती मी पी ए च्या मार्फत खासदार बोलू इच्छित होते त्यांना दिली.
आणि त्यांना खासदारांना हमी दिली. आता सहा महिन्यापूर्वी त्या एज्युकेटेड डॉक्टर आहेत, सहा महिन्यापूर्वी मी खासदार आहे का? मला लोकसभा जाऊन दीड वर्ष झालेली आहेत. पण खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, लोकांचा भ्रम तयार करायचा, लोकांना फसवायचं, काही करून आपल्या मुलाला नगराध्यक्ष करण्याकरता समोरच्याची किती बदनामी करायची याचं सुद्धा काहीतरी तारतम्य ठेवलं पाहिजे. अनेक विषय माझ्याकडं, त्याच्यापेक्षाही वाईट विषय माझ्या तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या मुलांचे आमच्यासमोर आहेत. ते आम्ही आम्हाला मर्यादा आहेत, आम्ही ते समोर आणू इच्छित नाही. पण जर आपल्याला ते इच्छा असेल तर तसं मी आज जाहीर आव्हान देतो की दोन तासासाठी परत बसू.
दादा, या ह्याच्यामध्ये अजून एक त्यांनी असंही केलं की जी माणसं त्यांच्याकडनं तुमच्याकडे आलेली आहेत तर त्यांना तुम्ही बडवून आणलंय. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही एकही कार्यकर्ता तयार केला नाही. एक अशोकराव जाधव सोडले तर त्यांचं नाव त्यांनी घेतलं, ते सोडून सर्व कार्यकर्ते म्हणजे तुम्ही त्यांचे घेतलेले.
आता एक मला सांगा, भारतीय जनता पार्टीमध्ये तिकीट दिलेले एखाद दुसरा कार्यकर्ता त्यांचा आला असेल, दोन चार आले असतील मी म्हणतो, पण त्यांनी हा विचार करणं का नाही केला की बाबा त्यांचे सोळा सतरापैकी त्यांचा नगराध्यक्ष स्वतः, माजी नगरसेवक आणि चौदा नगरसेवक राष्ट्र त्यांचा गट सोडतायत, त्यांना सांगतायत की हा पप्पू चालणार नाही. त्यांनी सगळ्यांनी त्यांना सांगून झालं की हा पप्पू चालणार नाही, तोंडावर पडू. मग त्या त्यांचं ते त्यावेळेस त्यांना जोपर्यंत त्यांच्या गटात आहेत तोपर्यंत चालत होते. मला माझ्याकडे चौदा नगरसेवक आणि नगराध्यक्ष झाले, सगळ्यांना काय आम्ही उमेदवारी दिले नाहीत. सगळे ऐंशी टक्के उमेदवार आमच्याबरोबर जुने तयार झाले. काही लोक चांगली लोक आले असतील त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहेत.
दादा, अजून एक त्यांनी तुमच्या कारखान्यावर प्रश्न उपस्थित केला. त्यांनी पाणी आणलं आणि मग तुम्ही कारखाना काढला आणि तुमच्या कारखान्याची रिकव्हरी आणि पेमेंट नाही. आणि त्यातच अजून एक पुढचा असा मुद्दा की तुम्ही कारखान्याच्या वसुलीसाठी पोलीस यंत्रणेचा वापर करता.
कार मुळात पाणी धूम बलकोडीचा कॅनॉलशी त्यांचा काही संबंध नाही. मी हे कागदोपत्री आपल्या सगळ्या पत्रकारांना दाखवले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची ती योजना आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णव त्याला मान्यता मिळाली. त्यावेळेस हे आमदारही नव्हते, मंत्रीही नव्हते. सगळं श्रेय वाट वाटण्याच्या नादामध्ये, खोटं बोलण्याच्या नादामध्ये आपण कागदोपत्री सिद्ध केले. आणि त्या पाण्याचा आणि कारखान्याचा काय नाही का, तुमच्या मुलांमध्ये कर्तृत्व आहे का की त्यांनी कारखाना काढला का? आहे ते कारखाने बंद पाडले. तासगावकर सारखा कारखाना या ठिकाणी काढत होता, राम निंबाळकर तिकडे आदरकीला कारखाने काढतोय, त्यांना कारखाने काढून दिले नाहीत. माझ्या कारखान्यामध्ये चिमणी उभा नसताना चिमणीतनं धूर निघतोय अशा प्रकारचा आरोप करून माझ्या त्यावेळेसच माझ्या आमच्यावर केसेस टाकले. मी पत्रकार परिषद घेतली होती, तुम्हाला आठवतं ना, कारखान्याला गेट पण नव्हतं, पण त्या पत्रात असाल तर शासकीय अधिकारी तुमच्या गेटवर आम्हाला अडवलं, हे झालं ते झालं. अशा प्रकारच्या या ठिकाणी खोट्या आरोपाला आणि याला कोण बळी पडणार नाही. कारखाना आम्ही आमच्या धम हिमतीवर काढलेला आहे, तो आम्ही चालवतोय. आणि फ दराच्या बाबतीत त्यांना बोलण्याचा अधिकार नाही. फलट आज ज्या दिवशीपासून आपला कारखाना चालू आहे, फलटण तालुक्यामधला उच्चांकी दर आम्ही दिलेला आहे. त्यांची कदाचित श्रीरामपेक्षा कधी शंभर दीडशे रुपये जास्त दिलेला आहे. आणि दर आत्ता आत्ताच्या आत्ता कारखान्याचं जवळपास चार लाख टन गाळप झालेलं आहे आमचं. आणि मला सांगा, जर ऊसाला पेमेंट दिली नसती तर लोक आम्हाला ऊस का घालतील? एकाही सीझनचं आमचं पेमेंट थांबलेलं नाही. या उलट या वर्षीही आम्ही सांगतो की फलटणमध्ये चौतीसशे रुपये दर दिलेला आहे, त्याच्यापेक्षा स्वराज कारखाना सर्वात जास्त दर देईल. हा माझा किमान आम्ही एक ठेवलेला आहे की सर्व एक रुपया तरी सर्वात जास्त दर द्यायचा. त्यामुळे कुणाच्या रामराजांनी अनेक माझ्या विषयी टीका केल्या, पण कव्वे के शाप म्हणजे कावळ्याच्या शापाने गायी मरत नाहीत तसा प्रकार आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही एम I D C काढू शकत नाही, कारखाना काढू शकत नाही, आठवं आश्चर्य होईल. स्थैर्याला बातमी छापून आली, ती बातमी आम्ही टाकलेली आहे. आम्ही कारखानाही काढला, गायीही तुम्हाला नाईकबोमवाडीला एम I D C मंजूर केली आणि आता तिथं कारखाने येतील. कारण रामराजे जे जे म्हटले, डेअरी चालवू शकत नाही म्हटले, डेअरी चालवली. मी खासदार होऊ शकत नाही म्हटले, खासदार झालं. सचिन पाटील आमदार होऊ शकत नाही म्हटले, आमदार झाले. आता शमशेरदादा हे नगराध्यक्ष होऊ शकत नाही म्हण म्हणाले, त्यामुळे शंभर टक्के शमशेरदादा नुसत्या मताने नाही तर बहुसंख्य त्यांच्या चिरंजीवाच कदाचित त्यांच्या पप्पूचं डिपॉझिट घालवून शमशेरदादा उद्या फलटणची जनता त्यांना नगराध्यक्ष करणार आहे.
काल महिना चौकामध्ये एक सभा, सॉरी, काल गजानन चौकामध्ये सभा झाली. त्या सभेमध्ये संजीव राज असे म्हणाले की नगरपालिकेसाठी यांना मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलं.
मला एक सांगा की त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना बोलवलं नाही का? त्यांनी चार मंत्री या ठिकाणी बोलवले नाहीत का? ते स्वतः तीस वर्ष मंत्री असताना त्यांनी चार मंत्री कशासाठी बोलवले? त्यांचं एक तर म्हण एक तर मंत्री म्हटला की आम्ही चौघ जण खांदेकरी आलोय, अनिकेत शिकाळ धरायचे. आता त्या यांना कळलंच नाही की तो टोमना रामराजे होता. शिक अनिकेत शिकाळ धरणार म्हणजे कुणाचं वाटोळ होणार आहे, कुणाचे, आणि राम राम रामाचा एंड होणार आहे असं ते म्हटले. तुम ते मंत्री येऊन फलटणकरांना योग्य सल्ला देऊन गेलेले आहेत. शिकाळ कुणी कुणाचं धरायचं? आम्हाला रामराजे साहेबांना दीर्घायुष्य लाभो. मी आजही जाहीर करतो, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. आम्ही कधी अशा त्यांना जेलमध्ये ह्याच्यामध्ये टाकण्याची भाषा कधी करत नाही. त्यांच्याबद्दल नेहमी आदराने नाव घेतो. पण आरोप झाल्यानंतर आरोप जर आम्ही त्याला उत्तर नाही दिलं तर ते स्वीकारल्यासारखं होतं. मला विचारायचं याच्याविरुद्ध दहशत कुणाची? पत्रकारांना कोण बोललं त्यावेळेस की बांगड्या भरा?
तुम्ही पत्रकारांनी त्याच्यावर काहीच उत्तर दिलं नाही कधी की बा फलटणच्या पत्रकारांनी बांगड्या भराव्या असं सांगितलं, तुम्ही त्याला कधी निषेध तरी केला का?
दा- दादा, तुम्हाला प्रश्न विचारताना असं कधी हे नव्हतं किंवा तुमची दहशत आहे असं काही हे नाही. तुम्ही प्रश्न विचारल्यावर व्यवस्थित उत्तर देता, ह्याचं गणित काय?
त्याचं कारण काय आहे की प्रश्न काय विचारला जातोय हे कधी रेकॉर्डवर येत नाही, उत्तर काय दिलंय हे रेकॉर्डवर येतं. वर्षातनं तुम्ही किती वर्षांनी बघा, उत्तर काय दिलं ह्याला महत्व आहे. आणि किती कोण किती खाली जाऊन कोणी प्रश्न विचारावं तेवढ्याच संयमाने, तेवढ्याच शांततेने, तेवढ्याच प्रे प्रेमाने उत्तर द्यायचा माझा स्वभाव आहे. गजानन चौकामध्ये जी आपण जाहीर पत्रकार परिषद घेतली, देशामध्ये असं कोण जाहीर पत्रकार परिषद घेऊ शकत नव्हतं. पहिल्या प्रथम जाहीर पत्रकार परिषद घेतली आणि लोकांना आपण सांगत होतो तुमच्यावरचे प्रश्न संपलेत तर तुम्ही प्रश्न ऑफिसवरनं मागवून घ्या, कारण मला खात्री आहे की आपण निष्पाप आहे. मी त्यावेळेस सांगितलं की मला माझा आत्मा साफ आहे, मी कोणाला घाबरत नाही. पत्रकारांच्या सगळ्या प्रश्नाला मी उत्तर देतो, कधीही माझ्याकडनं संयम सुटलेला नाही, सुटणारही नाही.
दादा, अजून एक त्यांनी मुद्दा उपस्थित केला, कमिन्स बंद पाडण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला.
आता कमिन्स बंद पाडायच्यासाठी कधी प्रयत्न केला हे ते त्यांनी कमिन्सवाल्यांनी सांगायचं. उलट कमिन्स या ठिकाणी आले, उद्योग आलाय, चाललं पाहिजे, ते सहकार्याची आमची भावना आहे. या फलटणमध्ये येणारे व्यवसाय, उलट नाईकबोमवाडीची एम I D C होऊ नये म्हणून यांनी दोन मिटिंगा घेतल्या, त्याचंही लेटर माझ्याकडे आहे यांच्या मिटिंगचं, देऊ का तुम्हाला वाचायला? मला पूर्वी पण दाखवलंय मी, पण तुम्हाला हवं असल्यास नाईकबोमवाडीची एम I D C, पूर्व भागाची एम I D C, त्या ठिकाणी दहा वीस पंचवीस हजार लोकांना नोकऱ्या भविष्यात मिळतील, ते मिळू नये म्हणून रामराजे साहेबांनी त्यांच्या दालनामध्ये मिटिंग घेतली. आणि एक नाही दोन मिटिंगची पत्र आहेत, त्याचा अजेंडा पण आहे, हवा असल्यास तोही देतो. मी कधी प्रूफ असल्याशिवाय बोलत नाही, हवेत कधी आरोप करत नाही, तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे. मला आता कुणी विचारावं की कुठल्या कुठल्या मिटिंगला किती जमिनी दिली, कुठल्या मिटिंगला हेक्टर दिली, काय हायकोर्टाने काय निकाल दिला, हायकोर्टाने यांना शिक्षा दिली असती, फक्त लेट त्यांचा दावा लेट झाला म्हणून हायकोर्टाने त्यांना यांच्या सकट यांच्या सगळ्या नेते मंडळींना एक्झम्प्ट केलंय. आता तो सुप्रीम कोर्टात चालू आहे.
काल झालेल्या सभेमध्ये जे गुलाबराव पाटील होते त्यांनी पुन्हा एकदा तोच उल्लेख केला की माझं नाव कधी कुठल्या महिलेच्या प्रकरणामध्ये आलं नाही, म्हणजे जरा तो टोमणा मारला गेलेला आहे.
महिलेच्या प्रकरणात आलं नाही तर मग आमचंही नाव कुठल्या महिलेच्या प्रकरणात आलेलं नाहीये. महिलेच्या त्या महिला विषयी विपर्यास केलाय मी, हा तेच सांगितलं ना, त्या महिला डॉक्टरांनी काय सांगितलंय की खासदार महोदयांना माहिती दिली. खासदार महोदय कोण होते सहा महिन्यापूर्वी, त्यांना माहिती दिली. याच्यामध्ये कुठेही म्हणत नाही की त्या खासदारांनी दम दिला, त्या पी एने दम दिला, माहिती फक्त विचारली होती. फक्त लोकांना खोटं कसं बोलायचं, रेटून कसं बोलायचं हे त्यांनी सांगितलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना आता माझी विनंती असणार आहे की संपदाताईंचं स्टेटमेंट आपण जे त्यांनी त्यांच्या चौकशीत दिलेलं आहे ते टाकावं, अन्यथा खासदारांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिली असेल, कुठल्या मा माझी माझं नाव घेऊन तक्रार दिली असेल, माझ्या पी एचं नाव घेऊन तक्रार दिली असेल, तर तक्रार काढावी पोलीस स्टेशनची कुठली म्हणतात, नाही तर जाहीर माफी मागावी.
दादा, तर त्यांनी असंही हे सांगितलं की त्या ह्याच्यामध्ये अ, खासदार असा उल्लेख होता आणि पोलीस यंत्रणेवर तुमचा दबाव असल्यामुळं पोलीस तुमच्याकडे साधी चौकशीला आले नाही किंवा तुम्हाला चौकशीला बोलवलं नाही.
आता या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यावर त्यांचा विश्वास आहे असं म्हणतात एकीकडं, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एस आय टी सातपुते मॅडमच्या नेतृत्वाखाली ठेवली. आता त्या ठिकाणी आय वेगळ्या चौकशी आयोग पण निवृत्त न्यायमूर्तींचा नेमला. या या व्यतिरिक्त जरी त्यांना शंका असली तर रामराजांनी या ठिकाणी यावं आणि रामराजांनी मला प्रश्न विचारावा, मी त्यांना संयमाने उत्तर दिलं. रामराजांनी माझी चौकशी करावी, पोलिसांनी जाऊन दे, रामराजांनीच माझी चौकशी करावी, मी जाहीर त्यांना निमंत्रण देतोय चौकशी करावी, यावं.
दादा, अजून एक प्रश्न असा होता की तुम्ही तीन भाऊ, तुम्ही आणि शमशेर दादा आणि तिसरे तुमचे चुलत भाऊ, असे म्हणून तुम्ही पंधरा टक्के अ, विकास कामांमध्ये खाता असा एक त्यांनी आरोप केला.
आता एक एकदा म्हणतात विकास कामच करत नाहीत, ह्यांनी काहीच काम केलं नाही, आणि एकदा म्हणतात पैसे का, म्हणजे काहीतरी दोन्हीपैकी एका ठिकाणी ताळमेळ ठेवला पाहिजे की बाबा विकास कामं करतायत का पैसे घेतायत, दोन्हीपैकी एक त्यांनी एका स्टँडवर यावं. भ्रष्टाचार कोण करते, किती करते हे तर मी सांगितलं. फलटणच्या जनतेला माझा स्वभाव माहिती आहे. मला मी कर्तृत्वाने माझ्या क मी अठरा वर्षापासून काम करतो, कर्तृत्वाने काम करतो. मला घरात ठेवायची सवय नाही. मी माझे दहा दिवाळी अशा आहेत की मी दिवाळी माझ्या फलटण शहरातल्या लोकांच्यावर साजरी करतो. प्रत्येक भगिनीला माझी दिवाळी जाते. माझ्या कुठं वीस हजार सायकली आम्ही या ठिकाणी दिल्यात, हजारो लोकांना, रुग्णांना आम्ही मदत करतो. मी माझ्या कुटुंबाच्या पैशातून, माझ्या उत्पन्नातनं मी या ठिकाणी करतो. मी आजही राज्यातला माजी जरी असलो तरी सर्वात जास्त टॅक्स भरणारा माजी खासदार आहे.
दादा, एक अ, त्यांनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये, कोपरा सभेमध्ये एक कायम हे अ, हे सांगे किस्सा सांगितला की नेते शेवटच्या ह्याच्यामध्ये आजारी असताना नागपूरला आलते आणि त्यांनी ट्रीटमेंट दिली आणि तुम्ही आठवडाभर आला नव्हता.
बिलकुल याच्यामध्ये साफ खोटं आहे. हे खरं आहे की पप्पांची तब्येत नागपूरला असताना खराब झाली होती. त्या ठिकाणी त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं होतं. त्यावेळेस रामराजे साहेबांनी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याकरता प्रयत्न केले होते. मी त्याला बिलकुल नाकारत नाही, मी आज नाकारू शकतो पण बिलकुल नाकारत नाही. पण मी ज्यावेळेस मला क आदल्या रात्री फोन आला, दुसऱ्या दिवशी मी दुपारच्या मला फ्लाईटने मी नागपूरला पोचलो. माझ्या वडिलांची मी किती काळजी घेतली मला माहिती, माझ्या वडिलांच्यावर माझं किती प्रेम होतं हे फलटण तालुक्याला माहिती. माझ्या वडिलांच्या नावाने मी माझा कारखाना काढलेला आहे. तुमच्या बापदाद्याच्या नावाने काढलेली बँक, साखर कारखाना, इतर संस्था डबघाईला का गेल्या? तुमचे वडील तोच कोट वीस वर्ष वापरून उपळेकर मंदिरात भीक का मागत होते हे तरी एकदा सांगा जनतेला.
कारण डबा रोज दुसऱ्या, त्यांची अवस्था एवढी वाईट होती की हे सगळे एवढे त्यांच्या पैशावर सगळे गलेलठ्ठ झालेले, पण त्यांच्या वडिलांना रोज कुणाला तरी फोन करायला तर माझी संध्याकाळची जेवणाची व्यवस्था कर, ही त्यांच्या वडिलांची अवस्था होती. प्रतापसिंह महाराज उपळेकर मंदिरात त्यांचं आयुष्य गेलं, मृत्यूही तिथंच झाला. एकच गाडी, एक तोच जुना कोट, माझ्याकडे फोटो पण आहेत, तुम्हाला पाहिजे तर दाखवतो. आपल्याला काय विचारायचं का? माझं परत एकदा सगळ्यांना सांगणं वाटलं, कट करू नका.
लाईव्ह एंड केलं.
रामराजे साहेबांनाच मला जर काय विचारायचं असेल,
एक मिनिट.
रामराजे साहेबांनाच मला काय विचारायचं असेल तर मी त्यांना सविनय निम या ठिकाणी निमंत्रण देतो. तुम्हाला असं वाटत असेल की कुठली चौकशी याच्यावर व्हावी, संपदा मुंडेच्या विषयावर तुम्हाला काय विचारायचे, तुमच्याकडे असलेले पुरावे तथ्य काय असेल ते तुम्ही घेऊन या. जाहीर पत्रकार परिषद तुमच्यासाठी वेगळी लावतो, आत्ता लावतो, आजच, उद्या पण नाही, आजच लावतो. त्यांनी येऊन या ठिकाणी मला प्रश्न विचारायचे आणि त्यांनी दाखवायचे की माझ्या नावाने, माझ्या पीएच्या नावाने कुठली तक्रार दिली होती का, त्यांनी जाहीर दाखवावं, नाही तर त्यांनी माफी मागावी फलटणकरांची. ओके.
दादा, आत्ताचं फक्त जे आहे ना.